You're watching Ahmednagar City Channel.
सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ते म्हणजे राज्यामध्ये विधानसभा निवडणुका आता ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये या राज्यांची विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळेच ऑक्टोबरमध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता सूत्रांकडून मिळाली आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणुका आता ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये या राज्यांची विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळेच ऑक्टोबरमध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता सूत्रांकडून मिळाली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.